नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करते. तर आपण आता English Grammar हा जो टॉपिक चालू केला आहे त्याच्यामध्ये लेक्चर नंबर 4 पाहणार आहोत. त्यामध्ये Finite आणि Non Finite verbs या संदर्भात जो तुम्हाला क्वेश्चन्स येतो की एखाद्या सेंटेन्समधलं Finite verb ओळखा किंवा Non Finite verb ओळखा, त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जी 3 लेक्चर्स घेतली आहेत तीही माझ्या चॅनलवर आहेत, टेन्स संदर्भात आणि टाईप्स अँड काइंड्स ऑफ संदर्भात, तीही तुम्ही पहा आणि त्याचाही तुम्ही तुमच्या ग्रामरसाठी उपयोग करून घ्या. आणि तसंही मी मराठी आणि हिंदी ग्रामर भाषा अभ्यास हे पूर्णपणे तुम्हाला प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर मिळेल, तीही पहा आणि चॅनलला subscribe करायला मात्र विसरू नका. आता बघूया Finite आणि Non Finite verbs म्हणजे काय. प्रथम बघूया finite verb. Finite verb will change as per the tense of sentence, as per the person and as per the number of subject. म्हणजेच Finite verb आहे ते वाक्यामधलं चेंज होत राहतं. कोणाप्रमाणे? तर टेन्स चेंज झाला तर Finite verb आहे ते वर्ब चेंज झालं तर ते Finite verb असतं. पर्सन्स म्हणजे singular, first person, second person, third person अशा प्रकारे पर्सन चेंज झाला आणि वर्ब चेंज झालं तर ते पण Finite verb म्हणून ओळखलं जातं. आणि नंबर्स कुठले असतात ते सिंग्युलर आणि प्लुरल, म्हणजे नंबर्स चेंज झालं सेंटेन्समधलं आणि जर व्हर्ब चेंज झालं तर त्याला Finite verb असं म्हणतात. म्हणजेच थोडक्यात काय क्ल्यू लक्षात ठेवायचे Finite verbसाठी, tense, person and numbers change झाल्यावर जे व्हर्ब चेंज होतं त्याला Finite verb असं म्हणतात. ह्यासाठी आता आपण एक्झाम्पल्स बघूया कशा प्रकारे आपण टेन्स, पर्सन आणि नंबर्स चेंज झाल्यावर Finite verb ओळखायचं. Example, verb change as per the tense. Tense कुठले कुठले आपण लेक्चर नंबर 3मध्येच मी तुम्हाला सगळे टेन्स समजावून सांगितलेत. मेन टेन्स काय आहेत आपले? प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. मग त्या प्रत्येकाचे परत सिम्पल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस असे परत सबटाईप्स पडतात. म्हणजे जर अशा प्रकारे चेंज आपला चेंज झाला आणि व्हर्ब जर चेंज होते असेल तर त्याला आपण Finite verb असं म्हणायचं. आता I play cricket every day, इथे प्ले हे काय आहे सांगा, वर्ब आहे. आता आपण टेन्स कुठला टेन्स आहे हा, तर सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, नुसतं प्ले आहे, V1 आहे म्हणजे ना. मग आता समजा आपण ह्याचं टेन्स चेंज केला म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स केला तर व्हर्ब चेंज होणार का, तर होणार. बघा, I played cricket yesterday, म्हणजे इथे काय झालं, ईडी लागला, म्हणजेच हा टेन्स चेंज झाला, इथे व्हर्ब चेंज झालं, म्हणजेच हे आहे ते Finite verb आहे, कारण टेन्स चेंज झाल्यावर व्हर्ब चेंज झालं. समजा आता आपण आणखी एक करून बघूया, simple present tense, simple future tense करूया ह्याचा. मग काय होणार, I will play cricket, म्हणजेच परत चेंज झालं ना. किंवा आता परफेक्ट टेन्स केला कुठला पण, तर I have played cricket होणार किंवा I will have played cricket होणार किंवा I had played cricket होणार. अशा प्रकारे चेंजेस होत आहेत. जसं आपण टेन्स चेंज करतो आहे तशा त्याप्रमाणे आपला व्हर्ब चेंज होतो आहे. म्हणजे हे जे व्हर्ब आहे या सेंटेन्समध्ये हे फायनाईट व्हर्ब आहे. आलं का लक्षात? आता टेन्सप्रमाणे बघितलं आपण. आता पर्सन म्हणजेच काय? फर्स्ट पर्सन म्हणजे स्वतः I, second person म्हणजे आपल्यासमोर व्यक्ती आहे ती यू आणि यू किंवा वी वगैरे असे, आणि थर्ड पर्सन म्हणजे दे. अशा प्रकारे आपण थर्ड पर्सनमध्ये ही, शी किंवा दे वगैरे शब्द येत आपण प्रोनाऊन्स वापरतो. म्हणजे पर्सन चेंज झालं तर टेन्स चेंज होत असेल तरीही ते फायनाईट वर्ब असतं. म्हणजेच I run mile daily. I हे काय झालं? फर्स्ट पर्सन झालं. त्याऐवजी आपण जर ही हे थर्ड पर्सन वापरलं तर काय होणार? थर्ड पर्सनला नेहमी एस लागतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. He runs a mile daily. म्हणजे जेव्हा आपण टेन्स पर्सन चेंज केला, आयचं ही केलं, त्यावेळी काय झालं? रनचं रन्स झालं. म्हणजे हे पण का कुठल्या प्रकारचं व्हर्ब आहे? रन हे फायनाईट व्हर्ब आहे. आणि तिसरा कुठला बघितला आपण? नंबर्स चेंज झालं तर, म्हणजे सिंग्युलरचं प्युरल, प्युरलचं सिंग्युलर झालं तरी जर व्हर्ब चेंज होत असेल तर त्याला फायनाईट व्हर्ब असं म्हणतात. Verb change as per the number. Apple is of red colour. इथे ॲपल हे काय आहे? सिंग्युलर आहे, एकच ॲपल आहे ना. मग आपण तिथे व्हर्ब कुठलं वापरलं आहे तर is. Apples are of red colour. Apples plural झाल्यावर तिथे इज ऐवजी आपण व्हर्ब चेंज केलं आहे आर. म्हणजे जसं आपण पर्सन चेंज केला तसं व्हर्ब किंवा टेन्स चेंज केला आणि सिंग्युलर प्युरल अशा प्रकारे नंबर्स चेंज केले तर व्हर्ब चेंज होतं आहे. तर त्या प्रकारच्या चेंज, त्या प्रकारच्या आपण व्हर्बला काय म्हणायचं? Finite verb. वाक्यात क्ल्यू काय लक्षात ठेवायचा? वाक्यातलं व्हर्ब म्हणजे सेंटेन्समधलं जे व्हर्ब आहे ते टेन्स किंवा पर्सन्स किंवा नंबर्सप्रमाणे चेंज होत असेल तर त्याला फायनाईट वर्ब असं म्हणायचं. Now we clear that finite verb change as per the tense, person and numbers. हे तीन क्ल्यू लक्षात ठेवा. टेन्स म्हणजे जे आपले प्रेझेंट, फ्युचर आणि पास्ट टेन्स आहे. पर्सन म्हणजे first person, third person, second person, I, we, you, they, he, she, it हे जे प्रोनाऊन्स आहेत ते. आणि नंबर्स म्हणजे सिंग्युलर किंवा प्युरल. ह्याप्रमाणे जर व्हर्ब चेंज होत असेल तर ते फायनाईट वर्ब असतं. आता नॉन फायनाईट वर्ब कसं ओळखायचं ते बघूया. च्या opposite, they doesn't change as per the tense, person and number of the sentence. हे जे वर्ब्स आहेत ती टेन्सप्रमाणे, पर्सन्सप्रमाणे की नंबर्सप्रमाणे चेंज होत नाही. जरी टेन्स बदलला, वर्ब बदललं, सॉरी, पर्सन बदलला किंवा नंबर बदलला तरी हे जे वर्ब आहे ते वाक्यामध्ये आहे तसंच राहतं. तर त्याला नॉन फायनाईट म्हणायचं, चेंज न होणारं verb. They don't perform any action in the sentence. आणि ते सेंटेन्समध्ये कुठल्याही प्रकारचं ॲक्शन वर्ड म्हणून वापरलेलं नसतं. तर ते कशासाठी वापरलेलं असतं ते आता आपण बघूया पुढे. आधी एक्झाम्पल बघूया.
I found his office at a walking distance. इथे दोन वर्ब दिसत आहेत तुम्हाला, फाउंड आणि वॉकिंग. फाउंड हे काय झालं, जसं टेन्स चेंज करणार आपण तसं फाइंड होऊ शकतं, हॅड फाउंड होऊ शकतं, have bin finding होऊ शकतं. अशा प्रकारे चेंज फाउंडमध्ये होऊ शकतात. पण वॉकिंगमध्ये काय चेंज होणार का? वॉकिंग आहे तसंच राहणार. म्हणजे आता मी समजा इथे घेतलं I find his office at a walking distance, walk distance वगैरे नाही होणार, वॉकिंग डिस्टन्स राहणार. किंवा I will find his office at a walking distance. म्हणजे आपण जर टेन्स चेंज केला, आता मी इथे तुम्हाला हे चेंज करून दाखवते, पर्सन चेंज करून दाखवते. आयच्या ऐवजी थर्ड पर्सन ही घेते. He found his office at a walking distance, she found his office at a walking distance, I find his office किंवा I will find his office at a walking distance. म्हणजे तुम्ही काही जरी चेंज केलात इथे तरी पण तुम्हाला फक्त हा टेन्स व्हर्ब चेंज होतो आहे, हा वर्ब आहे तसाच राहतो आहे. म्हणजेच फाउंड हे कुठल्या प्रकारचं वर्ब झालं? Finite verb. आणि वॉकिंगमध्ये चेंज होत नाही आहे, म्हणजे ते कुठल्या प्रकारचं वर्ब झालं? Non finite verb. Akash will find his office at a walking distance. आता इथे त्यांनी चेंज करून दिला आहे, फाउंडच्या ऐवजी आपण will find वापरलं आहे, म्हणजे हे चेंज झालं आहे ना टेन्स चेंज केल्यावर, म्हणजे हे काय झालं? Finite verb झालं. आणि वॉकिंगमध्ये चेंज झालाच नाही आहे, म्हणजे हे Non finite verb झालं. Non finite verbs सेंटेन्समध्ये काय म्हणून फंक्शन्स करतात ते आता आपण पाहूया. Non finite verbs functions as noun, adjective or adverb in the sentence. They do not function as verb. म्हणजे ते वर्ब म्हणून तिथे कार्य नाही करत, तर कोण काय काय म्हणून वापरलेलं असतं, एकतर नाऊन, ॲडजेक्टिव्ह किंवा ॲडवर्ब म्हणून वापरलेलं असतं. ते आता कसं काय ते आपण समजून घेऊया. फंक्शन ॲज अ ॲडजेक्टिव्ह, एक एक्झाम्पल बघूया. ॲडजेक्टिव्ह म्हणून कसं ते वर्ब आहे ते वापरले ते. The sleeping cat is brown. आता हे स्लीपिंग हे इथे काय आहे? वर्ब आहे आणि इज हे इथे वर्ब आहे. इज हे आपण टेन्स चेंज केल्यावर चेंज होणार किंवा नंबर चेंज केल्यावर चेंज होणार, किंवा आपण जर तिथे नंबर, नाऊन, नंबर, पर्सन किंवा आपण जे हे वापरतो टेन्स त्याप्रमाणे जर चेंज होत असेल तर ते कुठलं असतं? Finite. म्हणजे हे Finite आहे. पण स्लीपिंग कॅट, कॅटबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देते ना स्लीपिंग हा शब्द. स्लीप हे वर्ब आहे पण इथे कॅटबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन द्यायला वापरलं आहे, म्हणजेच हे ॲडजेक्टिव्ह म्हणून वापरलं आहे, म्हणजेच हे काय झालं? Non finite verb झालं. पुढे बघा, function as noun. Running is a good for habit. Running is a good habit. इथे इज आणि कुठलं वर्ब वापरलं आहे तर रनिंग. Is हे जसं तुम्ही टेन्स चेंज करणार, सिंग्युलर प्युलर चेंज करणार त्याप्रमाणे चेंज होणार, पण रनिंग ही इथे चेंज होणार नाही कारण रनिंग इथे नाऊन म्हणून वापरलेलं आहे. पुढे बघा, function as adverb. Nita went to UK to study. Went हा गोचा V2 आहे, म्हणजे पास्ट टेन्स आहे, म्हणजे चेंज झालं आहे. नीता गो म्हणू शकतो, नीता will go म्हणू शकतो, पण टू स्टडी मात्र ह्या वाक्यामध्ये आहे तसंच राहणार. म्हणजेच हे काय झालं? Non finite verb आणि हे झालं finite verb. अशा प्रकारे आपण finite आणि Non finite verbs ओळखू शकतो. Non finite verbs are further divided into the three types: gerunds, infinitives and participles. हे जे प्रकार आहेत ते पण तुम्हाला एक्झामला विचारतात, ते पुढे आपण इतर लेक्चरमध्ये बघणारच आहोत. पण आता आपण दोन गोष्टी कुठल्या शिकलो की finite verbs कसं ओळखायचं आणि Non finite verb कसं ओळखायचं. थोडक्यात वाक्यातलं finite आणि Non finite verb कसं ओळखायचं, तर finite verb आहे ते टेन्स किंवा पर्सन्स किंवा सिंग्युलर प्लुरलप्रमाणे नंबर्सप्रमाणे चेंज होतं आणि Non finite verb आहे ते पर्सन, नंबर किंवा टेन्सप्रमाणे चेंज होत नाही. एवढं लक्षात ठेवा तुम्ही. आता आपण इथे काही वाक्य घेतली आहेत मी, जशी एक्झामला विचारू शकतात तुम्हाला, त्यातलं finite किंवा Non finite verb ओळखा म्हणून विचारणार सेंटेन्समधलं. He has come to see him. आता इथे कुठली कुठली व्हर्ब्स आहेत बघा, हॅज कम आणि टू सी. जास्त करून Non finite व्हर्बचा एक क्ल्यू बघा हा, टू सी किंवा ING असं असतं लावलेलं. इथे काय झालं? हॅज कम की have come होऊ शकतं, म्हणजेच finite verb तुम्ही कम लिहू शकता किंवा हॅज कम दोन्ही घेऊ शकता. आणि Non finite verb काय झालं तर to see. I am reading a book. इथे ॲम हे काय झालं? Finite verb जे चेंज होणार. तुम्ही जर इथे पर्सन बदललात, इथे तुम्ही वी घेतलात तर तिथे आर होणार, इथे शी घेतलात तर तिथे इज होणार, वॉज असं होणार. आणि रीडिंग मात्र तुम्ही कुठलाही पर्सन, टेन्स काही चेंज केलात तरी रीडिंग आहे तसंच राहणार. She is reading a book, he was reading a book, they are reading a book, म्हणजे रीडिंग आहे तसंच राहतं आहे ना, म्हणजे रीडिंग हे Non finite verb आहे. पुढे they came to help me. इथे केमचं कम होऊ शकतं, हॅड कम होऊ शकतं, पण टू हेल्प मात्र वाक्यामध्ये आहे तसंच राहणार. म्हणजे they will be coming to help me असंच राहणार. म्हणजे finite verb इथे केम आहे आणि non finite verb to help आहे. इथे बघा टू सी, रीडिंग, त्याच्यानंतर रीडिंग, टू हेल्प, अशा प्रकारे टू किंवा INGचं जर वापरलेलं असेल तर ते Non finite verb असतं. She comes to here to meet you. Finite verb काय येणार? कम्स. आता इथे तुम्ही सिंग्युलरच्या ऐवजी प्युरल वापरलात, दे कम होणार इथे. आणि Non finite काय झालं? To meet. She came here to meet you. Change केलं ना, कम्सचं काय केलं? केम केलं. टू मीट मात्र आहे तसंच राहिलं. म्हणजे finite verb झालं काय इथे? केम. आणि Non finite verb झालं काय इथे? To meet. अशा प्रकारे आपण finite आणि Non finite verbs वाक्यामधली ओळखू शकतो. क्ल्यू लक्षात राहतील ना? Finite verb काय होतात? टेन्स, पर्सन्स आणि नंबर्सप्रमाणे चेंज होतात. Non finite verb tense, persons आणि नंबर्सप्रमाणे चेंज होत नाहीत, तर ते वाक्यामध्ये जास्त करून ॲडजेक्टिव्ह, नाऊन किंवा ॲडवर्ब म्हणून वापरलेले असतात जास्त करून. आणखी दुसरा क्ल्यू काय कसा सांगितला Non finite व्हर्बचा? फर्स्ट फॉर्म असतो किंवा त्याला ING लावलेला असतो. मुख्य क्ल्यू आहे ते चेंज होत नाही आणि हे पण क्ल्यू लक्षात ठेवा.
Finite आणि Non finite verbs हा कॉन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाला असेल अशी आशा करते आणि हे लेक्चर आता मी इथेच थांबवते. लेक्चर नंबर 5मध्ये आपण डिटरमायनर्सबद्दल माहिती घेऊया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. कमेंट आणि शेअर करा आणि नेहमीप्रमाणे रिव्हिजन मात्र करायला विसरू नका. रिव्हिजन करतच राहा. धन्यवाद.